आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य शासनाच्या पर्यटन विभागाच्या पर्यटन संचालनालयामार्फत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीचं औचित्य साधून त्यांच्या महान कार्याचं आणि जीवनाचं महत्त्व समाजातील सर्व स्तरातील नागरिकांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं मुंबई, नाशिक आणि नागपूर इथं 14 आणि 15 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टूर सर्किट सहलीचं आयोजन करण्यात येत आहे. टूर सर्किट अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाशी निगडीत महत्त्वाच्या स्थळांचा समावेश असून या सहली नागरिक पर्यटकांसाठी विनाशुल्क आयोजित करण्यात येत आहे, अशी माहिती पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली आहे. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यात आज सुरक्षा दलांसोबत झालेल्या चकमकीत 2 माओवादी ठार झाले. या जिल्ह्यात इंद्रावती जंगल परिसरात नक्षलविरोधी मोहीम राबवण्यात येत होती. त्या दरम्यान ही चकमक झाली. सुरक्षा दलांनी दोन्ही माओवाद्यांचे मृतदेह ताब्यात घेतले आहे. शोध मोहीम अद्याप सुरू आहे. जम्मू काश्मीरच्या अखनूर विभागात दहशतवाद्यांच्या समूहाचा प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरून घुसखोरीचा प्रयत्न आज भारतीय लष्करानं हाणून पाडला. अखनूरमध्ये केरी भट्टल परिसरात काल रात्री काही सशस्त्र दहशतवाद्यांची हालचाल लष्करानं टिपली आणि त्यांना शरण यायला सांगितलं. त्यानंतर झालेल्या चकमकीत लष्कराचा कनिष्ठ कमिशन अधिकारी शहीद झाला. या प्रकारानंतर संबंधित क्षेत्रात बंदोबस्त वाढवण्यात आला असून शोध मोहीम तीव्र करण्यात आली आहे. अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाचे सचिव डॉक्टर चंद्रशेखर कुमार यांनी आज सौदी अरेबियात जाऊन हज यात्रेच्या तयारीची पाहणी केली. हज यात्रेसाठी राहण्याची उत्तम सोय आणि स्वच्छतेबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. हज यात्रेसाठी भाविकांनी सुविधा पुरवण्यात सरकार कोणतीही कसर ठेवणार नाही, असं अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयानं समाजमाध्यमाद्वारे म्हटलं आहे. तामिळनाडूत अखिल भारतीय अण्णा द्रविड मुनेत्र कळघम पक्षानं राष्ट्रीय लोकशाही आघाडीसोबत आगामी विधानसभा निवडणुकीसाठी युतीचा निर्णय घेतलाय. या निर्णयाविषयी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आनंद व्यक्त केलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.